नमस्कार. नांदेड शहरातील कवठा परिसरातील सगुण सिटी भागात चालू असलेल्या मुसळधार पावसामुळे लोकांच्या घरात पाणी शिरले. यामुळे लोकांना बाहेर पडणे अवघड झाले आहे. महानगरपालिकेच्या अशा नियोजनाचा निषेध म्हणून येथील नागरिकांनी भर पावसात खुर्च्या टाकून चहावर ताव मारला. ही बाब ज्यावेळी आमदार मोहन आण्णा हंबर्डे यांना कळली तेव्हा वेळ न करता सदरील भागाची पाहणी करून तात्काळ मनपा अधिकारी कर्मचाऱ्यांना संपर्क साधला. आमदार मोहन आण्णा हंबर्डे यांच्या सांगण्यावरून मनपा कर्मचारी अधिकाऱ्यांनी वेळ न लावता सर्व ड्रेनेज लाईन ब्लॉक झाल्यामुळे परिसरात घाणीचे वातावरण निर्माण झाले होते. मनपा कर्मचारी अधिकारी यांनी उपलब्ध स्रोतांचा आधार घेऊन रात्री उशिरापर्यंत ड्रेनेज लाईनचे ब्लॉकेज करण्याचा प्रयत्न करत होते.
सगुण सिटीला यायचं तिथं तिथं पाणी आहे तिथं.
ते पाणी ते टाका त्याचे फोटो घेऊन इथलं पाणी बिलबाग चाललं, ड्रेनेजचं पाणी पूर्ण फुल झालं, लोकांच्या घरामध्ये आलं.
रोड असतं तर आपलं काहीतरी केलं असतं त्याला ते अंडरग्राऊंड.